नमस्कार. आज आम्ही फुलंब्री मतदारसंघाचे आमदार अनुराधा चव्हाण यांच्या कार्यालयावर एक अ, हिनानगर वार्ड क्रमांक सदोतीस अ, चिकलठाणा या अ, परिसरामधील अ, शादाब मस्जिद ते अ, उम्मे जफर मस्जिद आणि अ, उ दावतील इमान या मस्जिदपर्यंत अ, रस्त्यासंदर्भामध्ये आणि शादाब मस्जिदपासून अ, नॅशनल पार्कपर्यंत असे अ, तीन रोड अ, साठी प्रस्ताव अ, दा आज दाखल केलं. त्यांचे कार्यालयावर आले, पण मॅडम काय कामानिमित्त अ, मु- मुंबईला होत्या आणि अक्षरशः बऱ्याच वेळेस अ, आम्ही त्यांना फोनवर चर्चा केली, तोंडी पण चर्चा केलेली आहे. आज अ, त्यांच्या कार्यालयावर, कॅनॉट प्लेसच्या कार्य कार्यालयावर आम्ही येऊन त्यांना फोन केला आणि या अ, प्रस्ताव संदर्भामध्ये हिनानगर वार्ड क्रमांक सदतीस अ, च- चिकलठाणा या परिसरासाठी रस्त्याचे काँक्रिटीकरण काम का कामासाठी एक अ, पत्रकाराच्या सा माध्यमातून आम्ही जे काम होत आहे, सामाजिक कामं करणारे, अ, ते आम्ही करत असतो आणि कुठंतरी आमच्या भागामध्ये पुढारी अ, समोर येऊन काम करत नाही वार्डातले, त्यासाठी आम्हाला पुढं येऊन हे काम करावं लागत आहे. कुठंतरी जे आमचे जे पत्रकाराची जे अ, भावना आहे जनतेसाठी, ते आम्ही अ, आमदार अनुराधा चव्हाण सो सा मॅडमसोबत मांडलेली आहे आणि पुढच्याही काळा काळामध्ये आणि येणाऱ्या दिवसामध्ये कुठंतरी आपल्या हे वार्ड क्रमांक सदोतीस हिनानगरचं अ, उज्ज्वल भविष्य असणार, कारण त्या भागामध्ये बरेच अ, रस्ते नाही आहे, चिखलामय प- परिसर आहे, ड्रेनेज लाईन, रस्ते वगैरे आता सगळं अ, अ, मॅडम आमदार झाल्यापासून आता कुठंतरी त्या भागातला डेव्हलपमेंट वाढेल. आणि य- मला याच व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे मॅडमला, या मतदारसंघामध्ये अ, गरीब वस्ती आहे आणि याच्याकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे, कारण या भागामध्ये नेहमीच अ, पाऊस पडल्यानंतर चिखल होत असतात आणि अ, शाळेकरी मुलांना आणि विद्यार्थ्यांना त्या भागामध्ये अ, शाळेत जाण्यासाठी फार त्रास सहन करावा लागत असतो आणि महिलांना आई- अ, म- आणि पुरुषांना पण कामासाठी जाताना चिखलामय रस्त्याचा प प्रवास करावा लागतं. याच माध्यमातून अ, मॅडमनी कुठंतरी हिनानगरकडे लक्ष देऊन तिथल्या भागातला विकासाकडे भर अ, अ, घालावी एवढीच विनंती. मी अ, समाजसेवक अजमत पठाण. धन्यवाद.